नमस्कार, झुंजार SC 37 news Osmanabad या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी आप्पासाहेब शिरसाटे, झुंजार SC 37 news Osmanabad या यूट्यूब चॅनलचा व ब्लॉगचा मुख्य संपादक आपणास देत आहे दिनांक 18 सप्टेंबर 2025च्या उस्मानाबाद व धाराशिव परिसरातील 10 ठळक घडामोडी. राज्याच्या बसचा प्रवास महागला, महामंडळाने केली 15% तिकीट दरवाढ. हा दर 25 सप्टेंबर 2000 पासून होणार लागू. 140 कोटी रुपये रस्ते कामाच्या स्थगितीवरून खासदार ओमराजेंनी केली सरकारवर खरमरीत टीका. परांडा तालुक्यातील रुई येथे गणेश ज्वेलर्स येथे अज्ञात चोरट्यांनी टाकला दरोडा, 74,000 रुपये किमतीचा ऐवज पळविला. कुणबी प्रमाणपत्र देण्याच्या वरून मराठा समाजाने व आंदोलकांनी घातला पालकमंत्री यांना घेराव. आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्यासह तुळजापूर येथे
त्यांना पैसे जरी पाहिजे असेल तरी
प्रमाणपत्राविषयी व आरक्षणाविषयी विचारला जाब. उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघात झालेल्या अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसान भरपाईची तात्काळ सरसकट भरपाई देण्याची मागणी खासदार ओमराजे यांनी पुनर्वसन मंत्री व कृषी मंत्री यांच्याकडे केली मागणी. फोनपे क्रेडिट कार्डवरून नवीन नियमानुसार घरभाडे देण्याची सुविधा केली RBIने बंद. KYC झालेल्या फक्त कार्डधारकांना ही सुविधा आहे लागू, बाकीच्यांना सर्व सुविधा बंद. ब्रिटनमधील नवीन धोरणानुसार व मुक्त व्यापार धोरणानुसार इंग्लिश बियर आता 150% वरून 75% ने कमी झाले. शुल्क केल्यामुळे 200 रुपयाची बियर आता 75 रुपयाला मिळणार. किंगफिशर व इतर महत्त्वाच्या यामध्ये आहे बियरचा समावेश. या धोरणामुळे बियर शौकीनांची होणार आता मजाच मजा. एकत्र प्रवास करत असताना दारू पिण्यास पैसे देण्यास नकार देणाऱ्या कृष्णा कोरेची हत्या केल्यावरून धाराशिव न्यायालयाने 3 आरोपींना प्रत्येकी 11,000 रुपये दंडाची शिक्षा सुनावली. दंड न भरल्यास 11 महिने अतिरिक्त सश्रम कारावासाचीही शिक्षा ठोठावली.
पीक विमा 2021च्या प्रकरणात छत्रपती संभाजीनगर उच्च न्यायालयाने कंपनीला दिलासा देऊन शेतकरी व याचिकाकर्ते यांना दिला धक्का. यामुळे 374 कोटी रुपये शेतकऱ्यांना करावे लागणार नुकसान सहन. कळंब नगर परिषदेमध्ये पंतप्रधान आवास योजनेमध्ये झाला मोठा गैरप्रकार. पक्की व मजबूत घरे असणारे लाभार्थ्यांना दिला या योजनेचा लाभ. तक्रार देऊनही वरिष्ठ अधिकारी करतात संबंधिताला घालतात पाठीशी. या होत्या उस्मानाबाद व धाराशिव परिसरातील 10 ठळक घडामोडी. अशाच घडामोडी पाहण्यासाठी झुंजार SC 37 news Osmanabad या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.